आई मेलो.
मर मेल्या, माझ्या अंगावर येतोस? ये र माझ्या कुबडा, तुला करतो चांगला कुबडा.
खबरदार बबन्या, बोलव तुझ्या त्या किमतीच्या बाईला. एका गावात सरणार जाशील.
कामकाज हात आवरा, ही बघा आमची संध्या आली.
काय संध्या आली चांडे?
मी गोट्याला पडलोय.
अरे माझ्या कुचक्या दोडक्यानो, बसा पडा आता तिथं मुडद्यावानी.
बबन्या, तोंड आवरून बोल. ही काठी बघितली का? एका गावात सरणार जाशील म्हटलं.
अरे मी अशा काट्या लय बघितल्यात आणि एका काठीत माझं काही होणार नाही. तू चार काट्या आणि चार म्हणजे तुमची मूर्ती न्यायला कामा येते.
बबन्या,
गप पड रे डुकरा.
केव्हा येणार तुमची शैलाबाई?
शांताराम दादा.
आम्ही किती वाट बघतोय. बोलवा लवकर तिला. ही मंडळी तात्काळ बसली आहे.
या ना इकडे.
आम्ही सुद्धा आता गरम झालो.
या ना इकडे बसा ना.
बोलवा बोलवा लवकर तिला. आणि ओढवा जाऊ आता.
शांताराम दादा, बसा नाडी. या ना इकडून बसा ना.
पाटलांचा बैल गाडा गाडा त्या घाटात गेला येरडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा होय बैल जोडा. ए लाखात नंबर एकचा आपल्या गावचा होय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा होय बैल जोडा. पाटलांचा बैल गाडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा त्या घाटात गेला येराडा. ए पाच लाखांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा. ये पाच लाखांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा.
वा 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 वा, आज दारूला बाहेर आला. माझ्या मुलीला माझ्या जीव ओतला. अरे गणेश, आम्ही तुला मानतो बरं का. मगाशी तू म्हणाला घरच्या घरचीपेक्षा ही बारी चुलतीची आहे. काय रंग काय रंग, हा हा.
श्याम, तिच्याकडे बघ तरी.
थांब रे दोस्ता, बघ कसा नाचतोय माझा बदाम पिस्ता. तुझ्या नादात, तुझ्या डेऱ्यात, भाऊ भावाच्या दोऱ्यात, माझा काळीजा गेला पातळात. विश्वसुंदरी, तुझ्यावर जीव ओवाळून टाकतो तुझा हा गडी.
अरे लेका, तिच्याकडे बघ तरी, ती कोण आहे ते.
अरे कोण आहे ती? अरे ही तर माझी संध्याबाई आहे. माझा पंच प्राण आहे हा. बघ कसा जेवणला घट भरला यात, पेरा पेरा साखर भरली हिच्या. नव्या साडीने नटली आहे, दाग दागिन्यांनी मढली आहे, दोन्ही फुलांनी सजली आहे. मस्तीचा मस्त सुगंध हिच्यात दडला आहे.
श्याम, तुझा मेंदू झाला रिकामा. दारूच्या धुंदीत तुला ही संध्या वाटते. जरा नीट निरखून बघ, ती संध्या नाही, तुझी बायको शैला आहे, शैला.
मला काय मूर्ख समजतोस? अरे लेका, दारू मी घेतली आणि चढली तुला. बितलीवाली नाचणारी माझी बायको म्हणतोस? नाही नाही, माझी बायको अशी नाचली असती तर मी तर कशाला आला असतो तमाशात. अरे जे मिळत नाही घरात ते मिळतं बाजारात, म्हणून आलोय तमाशात.
अरे एकदा तरी बघ बाबा तिच्याकडं, तुझीच बायको आहे ती.
काय रे सुख सांड्या, तुला जिकडे तिकडे माझी बायको कशी दिसते, बाकी तुझी यात काही चूक नाही. बायको नवऱ्याच्या नजरमधून उतरली की ते इतरांच्या नजरमध्ये जाऊन बसते. माणूस हा कडपत राहणारा प्राणी आहे, त्याला एकटं राहायला नको. तो कुठे ना कुठे तरी गुंतलाच पाहिजे. हे माझी बायको आहे म्हणतोस? अरे हिच्या कमरेतील लचक ही नाही रे माझ्या बायको धमक.
आजच्या लग्नाला आरशात जरा नीट निरखून बघ, नाही तुझ्या मग तुझ्या डोळ्याची दारूवरती धुंदी उतरेल.
बरं लेका, तू म्हणतो तर हिच्याकडे एकदा बघतोस. अरे ही तर माझीच बायको आहे. शैला, बंद करा तुझा तमाशा.
आता उतरली ना तुझी नशा?
तू बाजूला हो, आता मी तिची वाटच लावतो. काय ग गा भवानी, इथं कशाला आलीस?
नवरा बाजारात आला, दारूच्या नरकात लोळायला लागला, तर बायकानं नाच केला, मग काय बिघडलं कुठं? मला तर माझ्यातली बाई आवडते, मग मलाही डबल गडा घ्यायला लागो का?
बराबरच आहे बाई, बराबर आहे की नाही मंडळी? हा, तेच मधला आज गावात का म्हणणे आला.
तुमचं चूक का माझं चूक?
अगं मी पुरुष आहे, वाटेल ते करेल.
पण लग्नाच्या पवित्र बंधनाने बांधलेल्या नवऱ्याला पण मानेल दादा वागणं येणार नाही. संसारात बायकोला काही अधिकार असतो.
नाही नाही, बायकोपेक्षा पतीला जास्त अधिकार असतो, त्याला जास्त हक्क असतो.
अख्ख्या तोंडाला दारू नरक सुटलाय. त्या पतीला अक्का काजूचा येतो का? घरच्या बायकाच्या औषधाला पैसा नाही म्हणून सांगणारा, तमाशाच्या फळात पैसा उधळणाऱ्या तुमच्यासारख्या माणसाला पतीचा अधिकार का तुझा येतो का?
श्याम, आज तुझ्या बायकोनं अगदी तार तोडलाय.
घेतला का पुढे? नाही तर माईक पुढे घ्यायचं म्हणतो
लोक लाजीचा चिवडा करून तमाशा पडा छातडावर चैतय नाचते म्हणजे काय?
म्हणून मारला त्याने माईक त्याच्यावर.
अरे यात नवल कसलं? भाऊ तिचा तमाशा करतो आणि ती अशी बाहेर नाचते, रक्तातला गुण जाईल कसा?
कडुलिंबाच्या झाडाला साखरेचं पाणी घातलं म्हणजे रे काही गोड होणार नाही.
अगदी बरोबर आहे तुझं.
बरोबर काय रे रेड्या, तुझ्या काड्या सांगती ना त्या श्यामकांचा वाटोळा केलास तू आणि तमाशाच्या नावानं बोंबलतोस. आराम कोर्रा. हे बघ आमचे गणेश बाबू गंगेच्या पाण्यावानी कसे पवित्र आणि निर्मळ आहेत आणि तू तमाशात काम न करता साऱ्या पापांना बडबिडला आहेस. तुझा काचोट्या पिण्याच्या तलावात बुडवला तर ह्या गावच्या साऱ्या बायका भटक भवान्या होतील.
बबन्या, तू शांत बस रे.
काय रे फुटाण्या, श्यामकांचा नाश केलास तू, बोंबलतोस तमाशाच्या नावानं. अरे तू मुळातच काचोड्यानं ढिल्ला आणि कशालाच करतो हल्ला गुल्ला.
श्याम, तुझ्या दोस्ताचं नाक किरी यानं कापलं.
मेल्या, दोस्त म्हणतोस आणि माझ्यावर हात टाकला, त्यावेळेला कुठे गेली होती तुझी दोस्ती?
काय, मी तुझ्यावर हात टाकला? तेव्हा तेव्हा तूच बघ रे बाबा.
सैतानाला बाय बाय लाडायला लागला. मेल्या, माझा हात धरला नाही.
हात मी? अगं शैला वहिनी, दोस्ताची बायको ही त्याच्या आई वहिनी सारखीच असते. श्याम, तुझ्या पायाची शपथ घेऊन सांगतो, असलं निष्काम मी कधी करणार नाही, केलंही नाही.
संडे उठ, तिला आपली दोस्ती बजावत नाही.
खबरदार माझ्या बहिणीला हात टाकशील तर.
तू कोण रे मला अडवणार?
मी तिचा भाऊ आहे.
भाऊ नाही, भाऊ होता, आता तिचा नवरा आहे.
नवरा? वा रे नवरा. या मूर्ख माणसाच्या तालावर नाचून माझ्या बहिणीची आयुष्याची माती केली. माझ्या बहिणी माझ्या बहिणीच्या नवऱ्याची तुझी लायकी तरी आहे का? तर काका इथून.
रे मला नालायक म्हणतो आराम कोरा.
खबरदार माझ्या माझ्या अंगावर हात टाकसाल तर.
मग तू पण मर आराम दे.
शैला, शैला, मारले तू माझ्या बहिणीला.
मी तुझ्यासारख्या दारुड्या माणसा तिने सारं आयुष्य दुःखात घालवलं. अरे तू तिला कसलं सुख दिलं? तू पंधरा हजारासाठी तिला बाजून खाल्ली. घे घे हे तुझे पंधरा हजार रुपये. तुझी राक्षसी भूक शांत कर. शैला उठ ग, मी तुझ्या नवऱ्याला पंधरा हजार रुपये दिले ग.
गणेश बाबू, आता शोक करून काही उपयोग नाही.
बरं आहे श्याम, मी येतो. तर आता तुला आराम करा. रोज दमान उभा राहायचं. बाईच्या अंगावर हात टाकलास काय तू? खोटा आहे सर, खोटा आहे. मग तुझा हात पाय आणि कशाला मोडला? हात मी मी खरं सांग, नाहीतर घालीन तुझ्या माळ्यात. श्याम, मला क्षमा कर.
तू सांडे, तू इतका नीच असशील मला वाटलं नव्हतं. चल चालता हो माझ्या नजरेतून. शैला, शैला मला क्षमा कर. शैला, मी पापी आहे. मी पंधरा हजार रुपयासाठी या देवीला मारलं, तिला जनावरांसारखं वागवलं, तिला मी हिला खूप फटकारून बोललो. असं नीच वर्तन मी तिच्यासोबत केलं आहे.
श्यामकांत, आता रडून काही उपयोग नाही. आता ती काही जिवंत होणार नाहीये.
यांनी वर चढावा एक आता.
का होणार नाही, मी करेल तिला जिवंत.
संध्या, तू आलीस बाई?
संध्या, तुला माझी बहीण बघायची होती ना, ही बघ माझी बहीण.
ही तुमची बहीण, या श्यामाकांतची बायको.
होय.
होय होय संध्या, हीच माझी ती दुर्दैवी बायको. मी हिचा जीव घेतला. देव देव मला कधीच क्षमा करणार नाही.
संध्या, काय करतेस हे?
नाच.
अशा वेळी नाच करतेस?
होय.
अगं बाई, तू काय करतेस? या नाचापायीच तर आमच्या माई साहेबांचा जीव गेला, त्यांचा संसार धुळीला मिळाला.
अरे शंकर, ही माझ्या दुःखात डागण्या देण्यासाठी नाचणार आहे.
संध्या, तू इतकी निर्दयी असशील हे मला वाटलं नव्हतं.
गणेश, आजवर मी पैशांसाठी नाचले, पण आज आज मी या शैलासाठी नाचणार आहे. आज आज मी या नटराजाची परीक्षा बघणार आहे.
लाज धरा जनाची मनाची, जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची. लाज धरा पाहुणा जरा जनाची मनाची, लाज धरा पाहुणा जरा जनाची मनाची, जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची. पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची.
सुधारणार आहे का? सुधारणारच नाही.
शैला, संध्या, ही बघ माझी शैला जिवंत झाली.
दादा, दादा, हीच ना रे माझी वहिनी. आज आज हिच्यामुळे माझा पुनर्जन्म झाला.
आणि माझा सुद्धा झाला.
माई साहेब, माई साहेब, तुम्ही जिवंत झाल्या. आज आनंद आहे, आनंद हो.
संध्या, आजपासून हा गणेश तुझा आणि गणेश, आजपासून ही संध्या तुझी. तुमचा संसार तुमचा संसार चांगला चालावा हीच माझी देवाकडे इच्छा.
आज आपण प्रेमाने आलो, आनंदी आनंद. I love you Sandhya. I love you too Ganesh.
Babu Aher आणि दगडू किरोदे यांच्याकडून अ, शंकरच्या पात्रासाठी अ, दगडू आहेर अ, किरोदेकडून शंभर आणि बाबू आहेरकडून अ, पन्नास. शैलाच्या पात्रासाठी सुरेश शेट्टीकडून हे शंभर. वेलेश्वर साऊंड सिस्टम साठी सुद्धा प्रमोद पाटलाकडून पन्नास रुपये मिळाले.
मला ज्यांनी ज्यांनी हे पैसे दिले असतील ते मी माझ्या कंपनीला अर्पण करतो.